अकोला विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं अकोले तालुक्याच्या जनतेला मी सांगू इच्छितो की गेली ब्याऐंशी सालापासनं मी अकोले तालुक्यामध्ये राजकारण करत आहे परंतु दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे इतक्या गलिच्छ आणि खाल्ल्या पातळीवर गेलेली निवडणूक मी माझ्या राजकीय बेचाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये पाहिली नाही आज जर आपण या मतदारसंघामध्ये विचार केला तर अकोले तालुक्यातील राजकीय वैचारिक आणि सामाजिक परिस्थिती पूर्णपणे खालवलेली आहे अतिशय विचारवंतांचा हा तालुका पहाडासारखी राजकारण करणारी मंडळी मग भाऊसाहेब आंडेसारखे अस नेते असतील मधुभाऊ नवलेंसारखे नेते असतील अजित नवलेंसारखे नेते असतील विठरराव चासकरांसारखे ने नेते असतील कैलासराव सारखे नेते असतील आणि राज्य पातळीवर काम करणारे अनेक नेते त्या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम साहेबांनी केलं राजकारणामध्ये कुरबुरी झाले असतील था पण एवढ्या खालच्या थराचं राजकारण गेले चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये अकोली तालुक्यात झालं नव्हतं आजची परिस्थिती काय आहे दुर्दैवाने एक चुकीचा आमदार गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडून गेला आणि त्याच्या माध्यमातून पाच वर्ष अकोले तालुक्याला आज जे काही भोगावं लागते विकासापासून हा तालुका पंचवीस वर्ष पाठीमागे गेलेला आहे खरं तर आमदाराचे काही भाट असतील त्या सगळ्या भाटांना माझी विनंती आहे तुम्ही माझ्या गाडीत बसा आणि घाटघरपासून तर आभाळवाडीपर्यंत आणि बिताक्यापासून तर गनोऱ्यापर्यंत तुम्ही माझ्याबरोबर गाडीत बसून चला आणि कोणता रस्ता या तालुक्यामध्ये झालेला आहे हे, हे मला दाखवा अकोल्याच्या जनतेला आश्वासनं दिली होती की इथे एम आय डी सी होणार अकोल्याच्या जनतेला सांगितलं होतं देवठाणला रेल्वे येणार अकोल्यामध्ये शंभर क्वाटचं हॉस्पिटल होणार राजूला पन्नास पन्नास क्वाटचं हॉस्पिटल होणार पर्यटनामध्ये आपल्याकडे कळसुबाई असेल किंवा आपलं गाटघर असेल तिथे रोपे करणार भंडार दऱ्याचा पर्यटन क्षेत्र म्हणून जाहीर करणार रंध्याला काचेचा फूल बनवणार आणि या तालुक्यातल्या जनतेला रोजगार मिळणार पण आजही लोक नारायणगावला आणि शिन्नरला कामाला जात काम आहे अशी अवस्था या तालुक्याची आहे पाच वर्षामध्ये जे जे आश्वासनं दिली त्यातलं एकही काम झालेलं नाही या तालुक्यातले सगळे रस्ते उखडलेले आहेत या तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये तांब्याभर पाणीसुद्धा अडवण्याचं काम केलं नाही एखादी शिक्षण संस्था उभं करण्याचं काम हे आमदारांनी केलं नाही एखादी मराठी शाळासुद्धा वाढवण्याचं किंवा त्या खोल्यांना अनुदान देण्याचं काम त्यांनी केलं नाही तीर्थक्षेत्रात जे पैसे या तालुक्यातल्या जनतेला मिळालेले आहेत ते आमच्या पालकमंत्र्यांनी दिलेले आहेत अठश्याऐंशी कोटी रुपयाचं जल जीवन योजनेचं आम्हाला इथे फंड मिळालेलं आहे चारशे कोटी टी एस पीचे पैसे मिळाले आहेत शंभर कोटी ग्रामविकास खात्याकडून मिळालेले आहेत मग आमदाराने कुठले पैसे आणले आहेत ते तर आमदार असता तरी मिळाले असते आमदार नसता तरी मिळाले असते टी एस पीचे पैसे आहेत ते आदिवासींच्या दररोजी पैसे मिळतात त्याला आमदाराची काही गरज नसते त्यांचे चारशे कोटी रुपये आलेले आहेत मग आमदारांनी असा वैयक्तिक स्वतंत्र कुठलाही फंड आणलेला नाही आणि म्हणून या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना त्या चुकीच्या माणसाच्या समोर एक सुसंस्कृत चेहरा दिला पाहिजे म्हणून आम्ही भाऊंना अपक्ष उभं केलं होतं परंतु हम निकले थे अकेले जनता साथ आई और कारवा बन गया भाऊ अपक्ष म्हणून उभे केले होते थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण शरेन भाऊंना पाठिंबा दिला आरपीआयच्या गवई गटाने पाठिंबा दिला आरपीआयच्या आठवले गटाने पाठिंबा दिला शिवसेनेच्या उबाटा गटाने पाठिंबा दिला शिवसेनेच्या शिंदे गटाने पाठिंबा दिला प्रहार संघटनेने पाठिंबा दिला भारतीय जनता पक्षाचे एक दलाल जर सोडला तर सगळे कार्यकर्ते आज भाऊंच्या बरोबर आहेत ज्या व्यासपीठावर भारतीय जनता पक्षाची निंदा आलस्ती होते आणि नीच आणि नालायकपणे आमचा तो पाकीट पुढारी ते ऐकून घेतो म्हणून सगळा भारतीय जनता पक्ष आज भाऊंच्या बरोबर आहे शिवसेना आर पी आय भाजप मनसे काँग्रेसचे बाळासाहेब असतील कठरावरची बंटी असतील पंचायत समितीचे संतोष शेळके सभापती असतील राष्ट्रवादीचे कैलास भाऊ असतील रावसाहेब वाळुंज असतील गोरख मानकर असतील प्रताप देशमुख असतील असे सगळ्या पक्षाचे लोक एकही पक्ष नाही का त्या पक्षाचे लोक आज भाऊन बरोबर नाही आणि म्हणून ही निवडणूक लढवत असताना गेल्या निवडणुकीमध्ये ज्याला वर्गणी काढून निवडून दिलं पाचशे पाचशे हजार हजार रुपये गोळा केले त्या बाजीराव धरण्यानं लाखोने पैसे गोळा करून येण्या दिले आणि निवडून आणलं त्या बाजीराव धरणावर खिंडणीचा गुन्हा दाखल कर त्याच्यावर अठरा सिटी दाखल कर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या कार्यकर्ते यांच्या कार्यकर्त्यांच्या मारामार्या शेतकऱ्यांना बाजार कमिटी येणं मारणं एका गावातल्याच मोटरसायकलवर रस्ता दिला नाही म्हणून त्याला मारणं इंदोरी भाज्यावर ट्रकवाल्यानं रस्ता दिला नाही म्हणून मारणं आमच्या काळा काळे नावाचा एक कार्यकर्ता बेलापूरचा अरे बाबा तुला आम्ही निवडून दिलं वर्गणी काढून तू असा का वागतो म्हणून म्हणल्यावर त्याला चार दिवस जेलमध्ये घालणं अशा पद्धतीने हा हुकुमशाह झालेला आहे आणि पैशाचा माज आणि मस्ती याला आलेली आहे ज्याला गेल्या वेळेस आपण वर्गणी काढून दिली त्याने आज सिल्वाससला कंपन्या उभ्या केल्यात हे के आम्ही नाही म्हणत तर त्यांचेच त्याचे ते रोहित फोर सांगतायत याने मुलुंडला जमिनी घेतल्या याला चाकणला जमिनी घेतल्या याने जेजुरीला जमिनी घेतल्या अशा पद्धतीने कोट्यावधीची प्रॉपर्टी जमा करणारा हा पैसा कुठून आला महिलेंच्या नावाखाली लाडक्या बहिणींना दर्शनाला नेताना चार पाच कोटी रुपयाने खर्च केला अरे लाडक्या बहिणींच्याबद्दलचा आदर दाखवतो आणि तुझ्या व्यासपीठावर जो विनय सावंत आहे त्यानं चार महिन्यापूर्वी एका महिलेचा विनयभंग केला त्यामध्ये तो आठ महि आठ दिवस जेलमध्ये गेला आजही त्याच्यावर केस चालू आहे आजही तुझ्या व्यासपीठावर दारू विकणारे दारूचे गुत्त्यावाले कार्यकर्ते तुझ्या व्यासपीठावर बसता तू कुठला सुसंस्कृतपणा आहे आणि आज सांगताना विकासालाच सांगितलं पाहिजे तर आमचे नेते सांगत असतात की आमदार देवळात झोपतो आमदार गारपाने नांगळ करतो म्हणून याला निवडून द्या हां अरे कुठल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी आमदार आपल्या लाडक्या बहिणींबरोबर फुगड्या खेळत असतो गेल्या जून महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आमचे काही काही शेतकरी मुळ्या खोऱ्यात वाहून गेले काही शेतकरी प्रवर खोऱ्यामध्ये वाहून गेले त्यांच्या शेतात जाणं त्यांच्या बांधाव जाणं सोडून दिलं आणि हा मात्र दिंड्यांमध्ये जाऊन फुगड्या खेळत होता आम्हाला फुगड्या खेळणारा आमदार नको आहे आम्हाला जनतेमध्ये जनतेचे प्रश्न सोडवणारा आमदार आहे म्हणून या निवडणुकीमध्ये वैभवभवनं आम्ही उभं केलेलं आहे खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये वैभव बरं बलस्थान हे आहे की गेल्या पंचवीस बळीस वर्षामध्ये अकोल्याच्या या सगळ्या नद्या बांधून अकोला सुजलाम सुललाम करण्याचं काम पितर साहेबांनी केलेलं आहे अकोल्यात कारखाना निर्माण करणं दूध संघ निर्माण करणं शैक्षणिक क्षेत्र क्षेत्र निर्माण करणं कॉलेज केलं इंजिनिअरिंग कॉलेज के केलं इथं प परफेक्ट पब्लिक स्कूल काढलं त्यानंतर आता सी बी एस पहिली मान्यता अकोले तालुक्याच्या कॉलेजला आपल्याला मिळालेली आहे सी बी एस सीपासून बारावीचं सगळं केंद्राचं शिक्षण अकोल्यामध्ये आता सुरू झालेलं आहे आश्रमशाळा असतील आश्रमशाळेच्या माध्यमातून आदिवासी दुआ मुलांचं काम असेल त्याचा कायदा निर्माण करून आदिवासींच्या गावांना बलस्थान निर्माण करणं आदिवासींचं स्वतंत्र बजेट निर्माण करणं ह्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टी त्याला चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये साहेबांनी निर्माण केल्या आणि तेच बलस्थान आज ह्या तालुक्यामध्ये वैभवभाऊंना प्रचंड मताने निवडून देणार आहे आज सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि त्याही व्यासपीठावर दोन्ही व्यासपीठावर अनेक कार्यकर्ते आहेत आम्हाला ओपन येता येत नाही परंतु भाऊंचं आम्ही आम्हाला साहेबांचं ऋण फेडायचं आहे साहेबांनी आम्हाला मोठं केलं आहे साहेबांनी आम्हाला कारखान्याला दूनुलू, निवडून बिनवत घेतलं होतं आम्हाला शिक्षण संस्थेवर काम करण्याची संधी दिली आम्हाला दूध संघात काम करण्याची संधी दिली दुर्दैवाने आम्ही दूर जरी गेलो असलो तरी ह्या निवडणुकीमध्ये या सगळ्यांचं ऋण फेडण्याचं काम मात्र आम्ही निश्चित करणार आहेत म्हणून सगळे त्या तालुक्यातले तरुण असतील साहेबांचे जुने कार्यकर्ते असतील सगळे पक्षाचे पुढारी असतील पदाधिकारी असतील हे आज भाऊंच्या पाठीमागे मतानं खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आज जर आपण पाहिलं तर दुर्दैवाना इतकं वाईट वाटतं की आजच्या सोशल मीडियामध्ये आमदार शेतकऱ्याला मारतोय काय आमदारच्या देवस्थानमध्ये आपल्या देवाला, देवाला कुठे आपल्या महादेव शनि शिंगणापूरला तिथे जाऊन दा, आमदार आमदाराने दर्शनावरून नका केला ही देश शेतकऱ्यांना मारतो लोकांमध्ये दहशत निर्माण करतो आहे तेवीस तारखेपर्यंत मी गप आहे मी याच्याकडे पाहिजे मी त्याच्याकडे पाहिजे अरे ही हुकुमशाही नाही आहे ही लोकशाही आहे आणि या तालुक्याची जनता एखाद्याला जेवढी डोक्यावर घेते तेवढीच खाली आपटते याचं प्रत्येक आमदाराला तेवीस तारखेला येणार आहे गारगावच्या सभेमध्ये आमदार म्हटला मला दीड लाख मतं पडणार आहे परंतु तुम्ही कोणाला दे मत देऊ नका मला जर मत द्यायचं नसेल तर तुम्ही ते मत द्या मग जेव्हा आमदार मारुती मेंगाळला मत मागायला जातो तेव्हा आपण लक्षात घेतला पाहिजे की आमदाराला आमदाराचा पराभव हा समोर दिसलेला कारण जो माणूस मारुती बँगळला मतं मागतो तो स्वतः निवडून येणार नाही याची खात्री त्याला झालेली तुम्ही बाईट पा त्याची त्याने गारगावच्या सभेमध्ये मारुती मत दे म्हणून लोकांना विनंती केलेली आहे मग याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि दुसरेही उमेदवार जे आहेत त्यांच्या काय आता परिस्थिती लोक सांगतायत हां माती मातोश्रीला कोडून ठेवून उमेदवारी मिळवली इतक्या खाल्ल्या पातळीचं आज तर काय त्यांचे गोव्याचे फोटो टाकलेत आता खरं तर माझ्याकडे खूप फोटो आहेत पण या निवडणुकीमध्ये संयम बाळगला पाहिजे उघड्यांनाकडे फोटो आहेत त्यांचे माझ्याकडे काश्मीरला जाऊन तुम्ही काय केलं जम्मू काश्मीरला जाऊन काय केलं देवीच्या दर्शनाच्या नावाखाली तुम्ही आपला नवोस फेड्याच्या नावाखाली काय काय ना दगडे केले हे सगळे आमदार साहेब आमच्याकडे आहेत परंतु आम्ही सुसंस्कृत आहोत आणि म्हणून तुम्ही जरी खाल्ल्या पातळीवर गेले तर आम्ही खाल्ल्या पातळीवर जाणार नाही ज्या पितळ साहेबांच्याबद्दल तुम्ही उपासात्मक म्हणता की माझा विकास पाहिण्यासाठी साहेबांनी जगलं पाहिजे अरे साहेब ता साहे या तालुक्याच्या जनतेच्या गळ्यातील तारणहारा आहे साहेबांना या जनतेने बरे व्हावं म्हणून गावागावात घराघरामध्ये गावा, मशिदीमध्ये मंदिरामध्ये प्रार्थना केल्या त्या प्रार्थनेच्या जोरावर साहेब परत येणार आहे आणि साहेब पाहणार आहेत की मी नसतानासुद्धा या तालुक्याच्या जनतेनं माझ्या वैभवला प्रचंड मताने निवडून दिलं आहे आणि शंभर टक्के जनता निवडून देणार आहे म्हणून आमदारांनी जी बसती कोरपणात चालवला आहे तो थांबवला पाहिजे खरंतर आमदारांना लोकांच्या जनतेने विचारलेले प्रश्न सण होत नसतील तर सामाजिक जीवनातून आमदारांना निवृत्त झालं पाहिजे आणि निश्चितपणे तेवीस तारखेला आमदार सामाजिक जीवनातून निश्चित निवृत्त होऊन आपल्या ज्या शिल्वासाच्या कंपन्या आहेत त्या कंपन्या पाहण्यासाठी आणि कंपन्यांचा उद्योग चालवण्यासाठी अकोल्या तला सोडून शिल्वस जातील याची मला खात्री आहे आणि म्हणून अकोल्याच्या जनतेला माझी विनंती आहे की ह्या निवडणुकीमध्ये पक्षभिक्ष सगळे सोडून द्या परंतु या साहेबाने पंचेस वर्षामध्ये अकोल्याचा सुसंस्कृतपणा कधीही मराठी माणसाच्या विरोधात वागले नाही आता मराठ्यांचा नाद करायचा नाही म्हणतो मराठ्यांनी माझ्या नादी लागायचं नाही म्हणतो तुमचं शेपूट धरून पिरगाळी म्हणतो अरे मराठ्यांच्या हातामध्ये आता तुझं शेपूट आलेलं आहे आणि ते पिरगाळल्याशिवाय मराठी राहणार नाही खानदानी शहाण्णव कोळी जो कोणी मराठी असेल तो कुणीही एकही मराठी आज ह्या मतदारसंघामध्ये आमदार ला मतदान करणार नाही अशी माझी भावना आहे आणि म्हणून सगळा समाज एका बाजूला आदि आदिवासी समाज आदी साहेबांच्या बरोबर आहे या सगळे समाज दलित समाज मुस्लिम समाजानेही साहेबांना पाठिंबा दिला आहे हे सगळे समाज एकत्र झाल्यावर मतांना विजयासाठी मदतरी किती लागतात आज हा प्रचंड महोल वैभव भाऊंच्या बाजूने उभे राहिलेला आहे आणि म्हणून निश्चितपणे वीस तारखेला आपणही सगळ्यांनी आपले नातेवाईक असेल मित्र असतील सगळे सोयरे असतील सगळ्यांना विनंती करा झाले गाले सोडून द्या चुका काय कुणाच्या झाल्या जा असतील त्या सगळ्या माफ करा ह्या निवडणुकीमध्ये साहेबांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण वैभवभाऊंच्या रिक्षा या चिन्हावर मतदान करावं आणि प्रचंड मतानं या अकोले तालुक्यात वैभवभाऊंचा विजय झाल्यानंतर एक सुसंस्कृत चेहरा एक सुसंस्कृत आमदार ह्या तालुक्याला लाभेल ही अपेक्षा व्यक्त करतो जनतेला पुन्हा एकदा धन्यवाद देतो